जय भीम, जय अ, बरं, मी अ, काही गाण्यांसोबतच सुरू करणार आहे ऑफकोर्स, कारण ही म्युझिकल लाईव्ह अशी ठरवलेली आहे. आणि अ, पहिलं गाणं मी तुमच्यासाठी जे गात आहे त्याचं नाव आहे भीमाची पुण्याई. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बोध हवा. त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बोध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे. समाजान होत ज्याला टाकील दूर, तया पाहुनिया त्याचा दाटला ऊर. समाजान होत ज्याला टाकील दूर, तया पाहुनिया त्याचा दाटला ऊर. त्यान दिधला ज्ञान दिवा, साऱ्या विश्वाला बोध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बोध हवा, साऱ्या विश्वाला बोध हवा, साऱ्या विश्वाला बोध हवा. मी एक छोटीशी अनाउन्समेंट करू इच्छिते आज की अ, सूर नवा ध्यास नवा नावाचा एक प्रोग्राम चालतो, एक रियालिटी शो चालतो कलर्स मराठीवरती, आणि अ, तिथे मी झालेली आहे ह्या वर्षीची फायनलिस्ट. ह्या वर्षी मी फायनलिस्ट झालेली आहे आणि टॉप सिक्स आहेत, फक्त टॉप सिक्स आहेत, म्हणजे हजारो लाखो जी लोक ऑडिशन करतात त्यामधनं एक मी ह्या वेळेस अ, अशी लकी ठरलेली आहे की मला इतका साथ मिळालेला आहे. आणि अ, मला वाटतं भरपूर सपोर्टर्स इथे सुद्धा असतील, कदाचित मला अ, तुमचे मेसेजेस पोचले सुद्धा असतील की तुम्ही मला बघताय वगैरे, पण अ, मला स्पेशली आपल्या पेजवर येऊन ही अनाउन्समेंट करायची होती की मी ह्या शोची फायनलिस्ट झालेली आहे. आणि अ, तसंच फायनल्स आहे म्हटलं की वोटिंग वगैरेचा प्रश्न असतो, त्यामुळे अ, ह्या वर्षी वोटिंग आहे. आणि अ, मी तुम्हाला सांगू इच्छिते की प्लीज प्लीज भरभरून वोट करा, कारण अ, ह्यावेळेस जी वोटिंग सिस्टम आहे ती अशी आहे की पर पर्सन एक वोट नाही तर per person ninety nine votes करू शकता.
त्यामुळे कलर्स मराठी डॉट कॉम ही आमची वेबसाईट आहे जी, त्यावरती तुम्हाला जाऊन वोट करायचं आहे. आपल्या लोकांमधलं कोणतरी असलं की त्याचा एक वेगळा आनंद असतो. त्यामुळे प्लीज सगळ्यांना शेअर करा की मी ह्या शोवरती आहे आणि फायनलिस्ट म्हणून सिलेक्ट झालेली आहे आणि मला तुमचा साथ हवाय, कारण वोटिंग जी आहे ती फक्त तेवीस तारखेपर्यंत आहे, तेवीस तारखेच्या बारा वाजेपर्यंत आहे दुपारी. त्यामुळे त्याच्या आत मला भरपूर सपोर्ट आणि प्रेमाची गरज असणार आहे. मी मी तरी पण लहान आहे, पण माझे बाबा जे आहेत ते ॲडव्होकेट विजय शिकतोडे होते आणि त्यांनी खूप मुवमेंटमध्ये खूप खूप साथ दिलेली आहे आणि त्यांनी आपल्या लहानपणापासून रिबेल म्हणतो ना तशा पर्सनॅलिटीचे माझे बाबा होते. ते आता अनफॉर्च्युनेटली नाही आहेत, पण त्यांनी जी मला शिकवण दिली आहे ती मी कधी विसरू नाही शकत. त्यामुळे समाजाला विसरणं हे शक्यच नाही आहे. आणि आपण ह्या ह्या टॉपिकवर आहोत म्हणून मी एक वेगळं गाणं तुमच्यासाठी सादर करत आहे की ज्या गाण्यानी माझी आपल्या समाजात ओळख निर्माण झालेली होती आणि कदाचित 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 तुम्ही जर तो व्हिडिओ आत्ता पाहिलात तर तुम्ही मला ओळखणार सुद्धा नाही, कारण तेव्हा मी I think तेरा वर्षाची चौदा वर्षाची होती मॅक्झिमम आणि तेव्हाचा अनुष्काचा जो चेहरा होता तो अगदी you know एका बाळासारखा होता. सो संविधानाचं पुस्तक हातात आहे, अजूनही गाणं आमचं भरपूर वाजत असतं आणि युट्यूबला त्याचे मिलियन्समध्ये हिट आहेत. त्यामुळे त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा एक स्पेशल thank you, कारण ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती की वा, म्हणजे पहिलं गाणं आणि ते इतकं सुंदर झालं, म्हणजे इतका सुंदर प्रतिसाद मिळाला त्याला, इतक्या लोकांनी त्याला उचलून धरलंय. म्हणजे तेव्हाच नाही तर त्याची अजूनही त्याच्यावरती लोक you know युट्यूबला तुम्ही जर संविधानाचं पुस्तक हातात सर्च केलं तर खूप लोक अजूनही त्याच्यावर व्हिडिओज बनवत असतात, ते गात असतात आणि शाळेतली लहान लहान मुलं गात असतात. त्यामुळे अजून आनंद होतो की अरे वा, म्हणजे मी छोटी होते, मी लहान होते तेव्हा मी गायलेलं गाणं आत्ताची लहान मुलं गात आहेत, म्हणजे ते एक वेगळा अनुभव असतो तो, you know तो आनंद वेगळा असतो. आणि सो हे गाणं मी तुमच्यासाठी आता गाते आहे. मला बाई राती सपान पडलं भारत रत्न भीमाचं, मला बाई राती सपान पडलं भारत रत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात भीमराव बसले रथात, संविधानाचं पुस्तक हातात भीमराव बसले रथात. जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा. जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा.
पायात बूट हाय, डोक्यावर हॅट हाय, पायात बूट हाय, डोक्यावर हॅट हाय, युरोपियन दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा. निळ निळ लोक हाय, त्यात भीम एक हाय. निळ निळ लोक हाय, त्यात भीम एक हाय, कोठ्यावधी गण गोतात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. मला बाई राती सपान पडला भारत रत्न भीमाचा. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. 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 बरं, नेक्स्ट गाणं मी जे तुमच्यासाठी गात आहे त्याचं नाव आहे शेजारीण सखेबाई आणि हे एक फोक स्टाईल गाणं असं आहे. आणि मला वाटतं ह्या गाण्या थ्रू जे बुद्धांनी आणि बाबासाहेबांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे ते खूप सुंदर प्रकारे ते पोर्ट्रे केलेलं आहे, म्हणजे लिहिलेलं आहे, लिखाणात आणलेलं आहे. सो मला हे गाणं लाईव्हला पण गायला खूप खूप मजा येते, कारण ते गाजतं. <laughs> एकच शब्द आहे त्याला की ते स्टेजवर जर गायला घेतलं ना की ते गाजतं. बुद्ध कबीर भीमराव फुले ह्या भूमीवरी जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले गा शेजारीण सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले गा शेजारीण सखे बाई.
देवाच्या नावावर जे करती छूमंतर, देवाच्या नावावर जे करती छूमंतर, ते भरती आपले घर ग शेजारीण सखे बाई, ते भरती आपले घर ग शेजारीण सखे बाई. देव अंगातला बडबड मन हलवून हात हात उडा, देव अंगातला बडबड मन हलवून हात हात उडा, मागतो बकर कोंबडा ग शेजारीण सखे बाई, मागतो बकर कोंबडा ग शेजारीण सखे बाई. त्या भीमरायानं दिला एक जीवन मार्ग भला, त्या भीमरायानं दिला एक जीवन मार्ग भला, पंचशीलाच तारील तुला गा शेजारीण सखे बाई, पंचशीलाच तारील तुला गा शेजारीण सखे बाई. बुद्ध कबीर भीमराव फुले ह्या भूमीवरी जन्मले, बुद्ध कबीर भीमराव फुले ह्या भूमीवरी जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई. तर असं हे गाणं आहे जे मला वाटतं एकदम मनाला जाऊन भिडतं, कारण आम्ही आम्ही जे नवीन जनरेशन आहोत ते त्याला ट्रूथ बॉम्ब असं म्हणतो, की म्हणजे जे खरं खरं एकदम तुमच्या अंगावर असं बॉम्ब सारखं पडतं त्याला आम्ही ट्रूथ बॉम्ब असं म्हणतो. तर मला वाटतं हे गाणं जे आहे बुद्ध कबीर भीमराव फुले किंवा त्याला शेजारीण सखेबाई असं सुद्धा म्हणतात, ते गाणं असं ट्रूथ बॉम्ब आहे, एकदम तुमच्या म्हणजे अंगावर येतं ते गाणं की देवाच्या नावावर जे करती छूमंतर ते भरती आपले घर ग शेजारीण सखेबाई, असं एक शेजारची बाई असते ती आपल्या शेजारणीला सांगत असते बेसिकली की असं असं आपल्या समाजात घडतंय बघ. तर मला वाटतं ते एकदम पटकन असं रिअलायझेशन म्हणतो ना तसं होणारं हे गाणं आहे. बेसिकली वोटिंगची प्रोसेस अशी आहे की कलर्स मराठी डॉट कॉम नामची एक नावाची एक वेबसाईट आहे, तुम्ही गुगलवरती सिम्पली त्याला उघडा, त्यानंतर त्या वेबसाईटवर सूर नवा ध्यास नवा हा शो टाईप करा, त्या शोवरती क्लिक केल्यावर तुम्हाला फिनाले वोटिंग असं एक ऑप्शन येईल. थोडंसं स्क्रोल केलं की त्यानंतर तुम्हाला काही डिटेल्स फिल करायचे आहेत, म्हणजे तुमचा नंबर, तुमचं शहर आणि तुमचं नाव. आणि click here to accept terms and conditions असा एक ऑप्शन येतो फोटोजच्या जस्ट वरती, त्याच्यावर क्लिक करा आणि एक्सेप्ट करा. आणि तुमचा नंबर जो आहे, फोन नंबर, तो कॉपी पेस्ट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस ते टाईप करायला नको. आणि त्यानंतर माझ्या फोटोवर सिलेक्ट करा, अनुष्का शिकतोडे आणि माझा एक फोटो असेल त्यावर क्लिक करा आणि सबमिट करा. आणि ही प्रोसेस तुम्ही नव्याण्णव वेळा करू शकता, त्यामुळे जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं प्लीज प्लीज वोट करत राहा. बेसिकली ह्या आधी मी महाराष्ट्राची हास्य जत्रा जो आपला लोकप्रिय कार्यक्रम आहे त्यात ॲज अ सिंगर काम करत होती. त्यानंतर मी हिंदी सारेगमप झी वरती जे चालतं त्यात होते टॉप ट्वेंटी फाईव्ह पर्यंत, आणि त्यानंतर मी सूर नवा ध्यास नवावर आले. आणि आता इथे luckily I am very grateful to this की मी फायनलिस्ट म्हणून ह्या शोवरती आहे सध्या. अजून एक गाणं तुम्हाला ऐकवते. सुज्ञानाचा निर्मळ झरा, सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का माझ्या भीमराया वाणी, सांगा पुढारी होईल काय, माझ्या भीमराया वाणी, सांगा पुढारी होईल काय, असा पुढारी होईल काय, सांगा पुढारी होईल काय, पुढारी होईल काय, सांगा पुढारी होईल काय. मानापानाला कधीच नाही चुकून हा पापणारा, चुकून हा पापणारा, धनराशीला पाहू कधी कर्तव्य ना चुकणारा, कर्तव्य ना चुकणारा, वादळातली समाज नौका, वादळातली समाज नौका किनारी लावील का, माझ्या भीमराया वाणी, सांगा पुढारी होईल काय, माझ्या भीमराया वाणी, सांगा पुढारी होईल काय. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल काय, माझ्या भीमराया वाणी, असा पुढारी होईल काय, माझ्या भीमराया वाणी, सांगा पुढारी होईल का, असा पुढारी होईल का, सांगा पुढारी होईल का, पुढारी होईल का, सांगा पुढारी होईल का. Thank you, thank you so much. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ, उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ, अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ. प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. मैं हरदम हंसती रहूं, मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं. मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं. बुद्ध धम्म की गुलशन की मैं वो हरियाली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. दुश्मन भी मुझसे डरे, दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे. चीरती है दुश्मन का सीना, चीरती है दुश्मन का सीना मैं वो गोली हूँ. चीरती है दुश्मन का सीना मैं वो गोली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शीर की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शीर की झोली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. परत एकदा प्रोसेस सांगते फक्त की कलर्स मराठी डॉट कॉम ह्या वेबसाईटवर जायचं आहे, सूर नवा ध्यास नवा ह्या शोला क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला फिनाले वोटिंग असं येईल आणि त्यानंतर माझ्या फेसवर क्लिक करायचं आहे, पण त्याआधी तुमचं इन्फॉर्मेशन फिल करायची आहे, फोन नंबर, नाव आणि शहर. आणि खाली एक ऑप्शन येईल, click here to accept terms and conditions. ही सर्वात इम्पॉर्टंट स्टेप आहे, कारण ह्याशिवाय ती पुढे लिंक चालणार नाही. So click here to accept terms and conditions ह्या ऑप्शनवर क्लिक करा, त्यावर एक्सेप्ट करा, मग माझ्या फोटोवर क्लिक करा आणि सबमिट करा. आणि तसं तुम्ही नव्याण्णव वेळा करू शकता आणि फक्त तेवीस डिसेंबरपर्यंत करू शकता. तेवीस डिसेंबरच्या दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता. आणि कारण त्याच दिवशी आमचं फिनाले आहे आणि त्याच दिवशी आम्हाला कळेल की कोण जिंकलं. पण तुम्हाला मला वाटतं थर्टी फर्स्ट डिसेंबरला कळेल की कोण जिंकलं.